बुलढाणा जिल्ह्यात प्राप्तिकर विभागानं केलेल्या एका मोठ्या कारवाईमुळे पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. आयकर विभागानं जिल्ह्यातील सुमारे एक हजार पन्नास पोलीस अधिकाऱ्यांना प्राप्तिकर नोटिसा बजावल्या. त्यांच्यावर बनावून बनावट गुंतवणूक आणि कपात दाखवून करचोरीचे गंभीर आरोप करण्यात आले. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या तीन ते चार वर्षांतील त्यांच्या आयकर विवरणपत्रांची तपासणी केल्यानंतर या नोटिसा बजावण्यात आल्या. या अधिकाऱ्यांनी कलम ऐंशी क अंतर्गत बनावट गुंतवणूक आणि कपात आणि गृहकर्ज व्याज सूट दाखवून कर सवलत मिळवल्याचं तपासात उघड झालंय. या प्रकरणात सर्व रिटर्न एका चार्टर्ड अकाउंटंटद्वारे दाखल करण्यात आल्याची धक्कादायक माहिती आहे. त्यामुळेच संगनमताचा संशय या सर्व अधिकाऱ्यांबद्दल जो आहे तो निर्माण झालाय. अनेक प्रकरणांमध्ये विमा, पी एफ, म्युच्युअल फंड किंवा गृहकर्जासाठी कोणतेही खरे दावे नव्हते, तरीही मोठ्या प्रमाणात कपात दाखवण्यात आली आहे, अशी माहिती आता आयकर विभागाच्या तपासात अधिकाऱ्यांनी समोर आणली आहे. या कारवाईनंतर बुलढाण्याचे पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी कडक भूमिका घेतली. सर्व पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या आयकर रिटर्नची त्वरित चौकशी करण्याचे त्यांनी निर्देश दिले. चूक आढळून आलेल्या कोणालाही दहा नोव्हेंबर पर्यंत सुधारित रिटर्न दाखल करावे, अन्यथा विभागीय चौकशी सुरू केली जाईल, असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. जर आयकर विभागानं कोणतीही दंडात्मक कारवाई किंवा खटला सुरू केला तर त्याची जबाबदारी संबंधित पोलीस अधिकारी किंवा अधिकाऱ्याची असेल, असं तांबे यांनी स्पष्ट केलं. आयकर विभागानं पोलीस अधीक्षक कार्यालयाला सुद्धा नोटीस बजावल्यानं या प्रकरणाचं गांभीर्य आपण समजू शकतो. राज्यात असे अनेक पोलीस अधिकारी आहेत ज्यांचं उत्पन्न आणि त्यांचा खर्च यांचा ताळमेळ बसत नाही किंवा हे दाखवत असताना कुठेतरी त्यांची एक त्यांनी जे आहे ते सरकारची फसवणूक केली, आयकर विभागाची फसवणूक केलं असं प्रथम दर्शनी दिसून येत आहे. आता तपासात सर्व उघड होतीलच. पाहत राहा letsupp marathi.